हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 29वा श्लोक वाचत आहोत आणि तात्पर्याचा आता दुसरा पॅराग्राफ वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या बाबतीत वारंवार उदाहरण दिले जाते की भगवंत हे एका कल्पवृक्षाप्रमाणे आहेत आणि मनुष्याला या कल्पवृक्षापासून जे काही हवे असेल ते भगवंत पुरवितात. तर कल्पवृक्षाची उपमा भगवंतांना दिली जाते. म्हणजे कसं आहे, भगवंत हे कल्पवृक्षाप्रमाणे आहेत असं उदाहरण दिलं जातं. तर कल्पवृक्ष काय करतो, त्याच्या समोरील जो व्यक्ती आहे त्यांनी जे काही मागितलंय ते देतो, पुरवतो. तर <clears throat> तसेच हे भगवंत आहेत ते सुद्धा कल्पवृक्षाप्रमाणे आहेत आणि समोरच्या मनुष्याने जे काही मागितलंय त्याला जे काही हवंय ते भगवंत पुरवतात असं सांगितलं जातं. पुढे वाचूया. तथापि परंतु येथे केलेले विवेचन अधिक स्पष्ट आहे. या श्लोकामध्ये 29व्या श्लोकामध्ये भगवंत आणखीन वर्णन करून काय सांगता आहेत, तर या ठिकाणी भगवंत हे आपल्या भक्ताच्या प्रती पक्षपाती असल्याचे सांगण्यात आले आहे. तर जसं आपण वाचलं ना की भगवंत म्हणतायत, या भाषांतरात वाचलं दुसऱ्या ओळीत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर भगवंत आणि कल्पवृक्ष काय समानता आहे आणि काय वेगळेपण आहे ते जरा जाणून घेऊया. तर <clears throat> कल्पवृक्ष आहे तो काय फक्त मागेल ते देण्याचे कार्य करतो. तो समोरचा व्यक्ती आहे त्याने ती जी गोष्ट मागितली आहे आणि कल्पवृक्षाने त्याला ती उपलब्ध करून दिली आहे, त्यानंतर हा समोरचा व्यक्ती आहे तो ती गोष्ट प्राप्त केल्यावर त्याचा त्या व्यक्तीवर काय परिणाम होईल याचा विचार कल्पवृक्ष करत नाही. मागणारा जो व्यक्ती आहे त्याला कल्पवृक्षाशी काही देणं घेणं नाहीये. म्हणजेच काय आहे, तो मागतोय कल्पवृक्षाकडून, पण कल्पवृक्षाबरोबर त्याचा काही नातेसंबंध नाहीये. कल्पवृक्षावर हा मनुष्य आहे तो प्रेम पण करत नाहीये. आणि हा जो कल्पवृक्ष आहे तो काय आहे, मागणारा व्यक्ती आहे, त्याच्याविषयी पण कल्पवृक्षाच्या मनात काही प्रेमभाव नाहीये. आणि आपण जाणलं की हा जो मागणारा व्यक्ती आहे त्याचं पण कल्पवृक्षावर प्रेम नाहीये. मग कल्पवृक्ष काय करतो आहे, केवळ समोरचा व्यक्ती आहे त्याला जे काय हवंय ते देतो आहे. म्हणजे प्रेमाचं कोणतंच आदान प्रदान, नातेसंबंध, काळजी वाटणं असं काहीच एकमेकांमध्ये नाहीये. हा, भगवान श्रीकृष्ण आहेत हे सर्व जीवांचे पिता आहेत, स्वामी आहेत, सगळे जीव भगवंतांचे अंश आहेत, नित्यदास आहेत. हा जीव आहे तो आधी भगवंतांकडेच होता, आता मात्र काय केलं आहे त्या जीवांनी भगवंतांना सोडून दिलंय आणि या भौतिक जगतात इंद्रिय तृप्ती करून आनंद उपभोगायसाठी हे जीव जे आले आहेत त्यांच्याबद्दल भगवंत आहेत त्यांना नेहमी काळजी वाटत असते. का? कारण भगवंत हे सगळ्यांचे पिता आहेत. तर एक वडीलकीच्या नात्याने भगवंतांना ह्या जीवांबद्दल नेहमीच काळजी वाटत असते. आणि म्हणून तर या जीवांना या भौतिक जगतातही नीट राहता यावं यासाठी सर्व गरजा भगवंतांनी आपल्या पुरवल्या आहेत. आपल्याला सूर्य, नंतर पृथ्वी, पाणी, जल, म्हणजे जल म्हणजेच पाणी, हवा इत्यादी अनेक साऱ्या गोष्टी आहेत, आवश्यक गोष्टी आहेत, त्या सगळ्या उपलब्ध करून ठेवल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो जीव आहे जो भगवंतांकडून काही मागतो आहे, तर भगवंत एक पित्याच्या नात्याने, एक वडीलकीच्या नात्याने त्या समोरच्या व्यक्तीला योग्य आहे ती वस्तू देतात. आणि समोरच्या व्यक्तीच्या मनातील काही अयोग्य इच्छा असतील तर त्यासुद्धा भगवंत स्वच्छ करतात. तर हे सगळं का बरं भगवंत करतात? कारण भगवंतांना ह्या जीवाबद्दल काळजी आहे, एक नातं आहे त्यांचं. आणि भगवंत ह्या जीवाबरोबरचं आपलं नातं आहे, नित्य नातं आहे, संबंध आहे, ते त्या जीवाला आठवण करून देण्यासाठी त्याला संधी देतात. भक्ताचा संग त्या जीवाला उपलब्ध करून देतात. तर जेणेकरून काय होईल, तो जीव आहे तो त्या भक्तांचं मार्गदर्शन घेईल आणि आपल्याला जो प्राप्त झालेला मनुष्य जन्म आहे त्याचं सार्थक करू शकेल. आणि मग पुन्हा तो भगवंतांच्या सेवेत स्वतःला जोडू शकेल, नियुक्त करू शकेल, मग्न करू शकेल. आणि म्हणून इथे इथे सांगितलेलं आहे की भगवंत हे कल्पवृक्ष नाही, आपण पुढचं वाचतो आहोत की येथे केलेले विवेचन अधिक स्पष्ट आहे. या ठिकाणी भगवंत हे आपल्या भक्ताच्या प्रती पक्षपाती असल्याचे सांगितले आहे, जसं आपण वाचलं भाषांतरात. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे. <clears throat> तर एक आपण जाणलं आहे की भगवंत आहेत ते भक्ताच्या प्रती पक्षपाती आहेत. तर याविषयी आपण दोन गोष्टी सुद्धा गेल्या वेळी चर्चा केली होती की एकाच आईची मुलं आहेत, 3 मुलींची चर्चा केली होती आणि 3 मुलगे आहेत अशी चर्चा केली होती.
तर या 29व्या श्लोकाचा जो चौथा भाग आहे त्यामध्ये या दोन गोष्टींची चर्चा आपण केली होती. कुणाला उत्सुकता असतील तर तुम्ही या 9.29 या श्लोकाच्या चौथ्या भागाचा ऐकू शकता, चौथा भाग आहे तो ऐकू शकता.
आता पुढे वाचूया. यावरून भगवंतांची आपल्या भक्तावर विशेष कृपा असल्याचे व्यक्त होते. तर असा हा जो भक्त आहे तो काय करतो आहे, भगवंतांची खूप सारी सेवा करतो आहे आणि भगवंत सुद्धा या भक्तावर आपलं जे प्रेम आहे ते दाखवून देतात, त्याला त्याच्यावर विशेष कृपा दाखवतात. तर असा हा जो भक्त आहे त्याच्यावर भगवंत आपली विशेष कृपा असल्याचं व्यक्त करतात. भगवंत आणि भक्त यांच्यातील आदान-प्रदान हे कर्मसिद्धांतांच्या अधीन असल्याचे समजू नये. तर हे कर्मसिद्धांत म्हणजे काय, तर या जगतामध्ये अनेक सारी लोक आहेत जी चांगली कर्म करताना दिसत असतात आणि त्यामुळे भगवंत त्यांच्यावर कृपा करतात असं नाहीये. मात्र जेव्हा एखादा व्यक्ती भक्तांच्या मार्गदर्शनात भगवंतांची सेवा करायला लागतो आणि त्या सेवेमागचा प्रेमभाव आहे तो भगवान श्रीकृष्ण बघतात, त्या भक्ताचा प्रामाणिकपणा बघतात आणि ती सेवा स्वीकारतात. आणि मग भगवंत काय करतात, त्या भक्ताला आपलं प्रेम देतात. तर अशा रीतीने भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये आदान प्रदान, देवाणघेवाण सुरू होते. तर या देवाणघेवाणीचा कर्मसिद्धांताशी काहीच संबंध नाही. व्यक्ती भक्त संघामध्ये भगवंतांबद्दल नेहमी श्रवण करत राहतो आणि भगवंतांबद्दल बरोबरचं आपलं जे नातं आहे ते तो व्यक्ती जाणतो आणि भगवंत माझे स्वामी आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास, आणि हे तो जाणतोय आणि भगवंतांना संतुष्ट करणं हे माझं कर्तव्य आहे हे जेव्हा व्यक्ती जाणतो तेव्हा तो काय करतो, भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला जोडतो.
तर भगवान श्रीकृष्ण आहेत हे दिव्य आहेत आणि त्यांचं नाम, रूप, गुण, लीला, सेवा सगळंच दिव्य आहे. तर असा हा जो भगवंतांशी जोडला गेलेला भक्त आहे तो इतर वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांची दिव्य सेवा करतो आणि त्यामुळे भगवंतांच्या दिव्य संपर्कात तो राहायला लागतो. भगवंतांचा नाम जप करतो, कीर्तन करतो, तेव्हाही तो भगवंतांच्या दिव्य संघामध्ये असतो. तर असा भक्त आहे तो मनामध्ये कोणतीही भौतिक लाभाची अपेक्षा न ठेवता केवळ भगवंतांच्या आनंदासाठी, संतुष्टीसाठीच भगवंतांची सेवा करतो. आणि भगवंत आहेत ते त्या भक्ताच्या हृदयातच बसले आहेत आणि ते भगवंत आहेत ते भक्ताचा प्रयत्न बघतात. आणि भक्ताला या भगवंतांची सेवा केल्यावर किंवा सेवा करतानाही दिव्य आनंद असा हळूहळू अनुभवायला येत असतो. तेव्हा काय आहे, भगवंत आहेत ती भक्ताची सेवा स्वीकारत असतात आणि त्या भक्ताला प्रेम देत असतात. आणि म्हणून इथे म्हटलं आहे, पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की असे हे आदान प्रदान दिव्य स्थितीमध्ये होते. भगवत भक्ती ही प्राकृत जगातील क्रिया नसून सच्चिदानंदमयी आध्यात्मिक जगतातील क्रिया आहे. तर हे जे भक्तिमय कार्य आहे ती प्राकृत, प्राकृत म्हणजे काय, हे भौतिक जगत यामधली क्रिया नाहीये, तर कशी आहे, सच्चित आनंदमयी आध्यात्मिक जगतातील क्रिया आहे. तर आपण जाणतो, आपण जर 9.13 हा श्लोक वाचला, आपण सगळेच काढूया, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रितः भजंती अनन्य मनसो ज्ञात्वा भूत आदिम अव्ययम. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. तर या श्लोकानुसार आपण जाणलेलं आहे की हे भगवत भक्त आहेत, त्यांनी भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती आहे तिचा आश्रय घेतलेला आहे. आणि भगवंतांची सेवा करणं हे भक्तिमय कार्य आहे. तर त्यामुळे काय होतं, हा जो व्यक्ती आहे तो कर्मबंधनातून मुक्त होतो.
का बरं? कारण भगवंतांची सेवा ही आध्यात्मिक कार्य आहे. आणि भगवंतांची सेवा केल्यामुळे ह्या भक्ताचे गतजीवनातील, आपल्या आतापर्यंतच्या आयुष्यातील आणि पूर्वजन्मातील आयुष्यातील सुद्धा जी काही पाप कर्मफळं आहेत, सर्व कर्मफळं आहेत, ती सगळी नष्ट होतात. आणि असा हा भक्त आहे, तो भगवंतांच्या आदेशानुसारच कार्य करतो. त्याचं ध्येय काय आहे? मला भक्त संघामध्ये राहून भगवंतांची सेवा करून भगवंतांना आनंदित करायचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या क्रिया आहेत, भगवंतांच्या संबंधित केलेल्या क्रिया, भगवंतांना आनंदित करण्यासाठी केलेल्या क्रिया आणि कोणतीही भोग भावना मनात नाही आहे अशा केलेल्या सगळ्या क्रिया आहेत भक्तीतल्या. त्या कशा आहेत? सच्चित आनंदमयी आध्यात्मिक जगतातील क्रिया आहेत. तर सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमयी असं आध्यात्मिक जगत आहे. या जगतात सुद्धा, आध्यात्मिक जगतात भगवंतांचे पार्षद आहेत, ते सदैव भगवंतांच्या संतुष्टीसाठी भगवंतांच्या विविध सेवा करतात. भगवंत त्यांना प्रेमाचं आदान प्रदान करतात आणि सगळे भक्त आणि भगवंत सुद्धा मोठ्या आनंदाने, प्रेमाने आध्यात्मिक जगतात निवास करत असतात. आणि हे भगवत भक्त आहेत या भौतिक जगतातलेही, तेही काय अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान घेत आहेत आणि त्यांना माहिती आहे की असं हे आध्यात्मिक जगत आहे, ते माझं खरं राहण्याचं ठिकाण आहे. हे भौतिक जगतात मी काही काळासाठी आलो आहे. मला दिलेल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, जी कर्तव्य आहेत, ती मी नीट पालन करेन आणि त्याचबरोबर भगवंतांची भक्तीसुद्धा दृढपणे करेन, जेणेकरून इकडचा सगळा कार्यभाग आटपून भगवंतांची भक्ती नीटपणे करून मी एक दिवस भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांप्रती प्रेमभक्ती प्राप्त करू शकेन आणि माझी या जीवनात भक्ती पूर्ण झाली की मला भगवंतांच्या धामामध्ये, आध्यात्मिक जगतात जायला मिळेल. कायम तिथे मी भगवंतांच्या सेवेत जोडला जाईन. तर असं हा या भक्ताला ज्ञान आहे आणि भगवंतांच्या संबंधित कार्य आहेत ती सगळी आध्यात्मिक आहेत. तर अशा प्रकारे आपला हा 29वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.